जय शिवराय मित्रांनो, मी रत्नी कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज बघा रात्र आहे, काळोख झालं आहे. मी घरे वरच्या घरी आणि इथे आज आपण बन बनवणार ते म्हणजेच पोपटी. आम्ही चौघंजण आहोत, मी आहे, लाखंद आहे, विशाल आहे, तेजस आहे. खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत बनवून राहा. खूप धमाकेदार व्हिडिओ असणार आहे. तुम्हाला दाखवतो पोपटी कशामध्ये बनवतात ती. पहिल्यांदा आपण मटक्यामध्ये लावायचो, पण आता मटका अवेलेबल नाही आपल्याकडे. आपण डब्यामध्ये लावणार आहोत, जो तेलाचा डब्बा असतो त्याच्यामध्ये. खूप भारी होते त्याच्यातसुद्धा. तर चला दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने बनवतो. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा. चला इकडे बघा चिकन धुते आपला, चिकन आणलेलं आहे तो मस्त की धुते इथे. आणि इकडे केळीची पानं आणलेली आहेत, चिकन त्याच्यामध्ये टाकायचं आपण गोल करून. आणि इकडे हा भांबुर्ड्याचा पाला आहे, ह्याच्याने आपल्या पोपटीला वास सुटणार आहे चिकनला. इकडे बघा दोन किलो चिकन आहे. त्याच्यानंतर इकडे पावटा आहे, इकडे बघा शेंगा आहेत पावट्याच्या, त्याच्यानंतर अंडे आहेत बारा. तर खूप मजा येणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बनवून राहा.
असं वीट गेला.
चिकन मस्त की धुईला इकडे पिशवीवर काढून ठेवतो. आता आपला मसाला वगैरे लावायचा मस्त की. बघा मस्त की चिकनला जरा हे सुरीने जरा थोडं थोडं कापतोय, कारण का त्याच्यामध्ये मसाला चांगला लागला पाहिजे, एकदम सनसनीत प्रॉपर, बरोबर ना.
तिकडनं पण
हां तेव्हा कसं एकदम लेग पीस, बस बस. आता चिकन तंदुरी मिक्स मसाला आणलेला आहे इकडे, तो आपण लावणार आहोत त्याला. इकडे बघा आपण चिकन तंदुरी मिक्स मसाला घेतलेला आहे. आता आता आपण याच्यावरती टाकतोय चिकन मस्तपैकी, चिकनला मिक्स करणार आहोत आता मस्तपैकी. बस तेच करतेस तूच
करतोच मग काय आता. मीठ बीठ घे चल.
शेजवान चटणी सारखा वास आहे हिला.
ह्याच्यात कुठं मीठ.
मीठ डायरेक्ट पोपटीत.
तर इकडे बघा आपण मस्तपैकी पानं कापलेत आणि हा जो आपला चिकन आहे तो आपण केळीच्या पानामध्ये बांधतोय मस्तपैकी एकदम भारीमध्ये. त्याला राऊंड करूया मस्तपैकी आणि केळीच्या पानामध्ये असं बांधूया, म्हणजे चिकन आपण पद्धतशीर बांधतोय. आणि ह्या केळीच्याच जो आपण केळीचा भा पान कापला त्याच्याला बाजूला जो उरतो तो आपण त्याच्यानेच बांधतोय त्याला मस्तपैकी. दोन आपण हे बांधलेले आता मस्तपैकी. इकडे आता आपला लेग पीस आला आहे, अजून एक लेग पीस आला आहे. दोन्ही लेग पीस एका ह्याच्यात बांधतो. भारी एकदम, खूप मजा येणार आहे भावांनो, लास्टपर्यंत बघ बघा व्हिडिओ, कारण का पोपटी कोकणामध्ये जी पोपटीची मजा असते ना, खरं खरं एकच नंबर मजा असते ती. कारण का पोपटी सहसा कोकणामध्ये खायचं बोलल्यानंतर जरा एक वेगळ्या लेवलची मजा येते. तुम्ही खाल्ली काय माहिती नाही, जर तुम्ही कोकणी असाल तर तुम्ही नक्कीच खाल्ली असाल.
तर भावांनो आपण आता इकडे बघा मस्त की असे केळीच्या पानामध्ये चिकन थोडं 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 दोन दोन तीन तीन पीस प्रत्येक याच्यामध्ये बांधून घेतलेले आहेत. आता आपण ते म्हणजे डब्यामध्ये हा इकडे बघताय तुम्ही हा भांबुर्ड्याचा पाला आहे. तर हा भांबुर्ड्याचा पाला डब्यामध्ये टाकणार आहोत. त्याच्यानंतर त्याच्यावरती ओवा, जाडा मीठ हे खूप काही आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि हे आपण हे पाय ते आपण साधे आपण भाजायला ठेवले जरा चुलीमध्ये. तर त्याच्यामध्ये आपण शेंगा आहेत आपल्याकडे, अंडे आहेत. पहिला आपण हे टाकणार आहोत जो भांबुर्ड्याचा पाला आहे तो. त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती शेंगा टाकू आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती चिकन टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर मग आपण अंडी टाकणार आहोत आणि त्याच्यावरती ओवा आणि थोडा मीठ टाकणार आहोत. तर चला दाखव तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पण खूप धमाकेदार व्हिडिओ आहे, कारण का कोकणामध्ये आपण पोपटीचा व्हिडिओ आज पहिल्यांदा करतोय, खूप मजा येणार आहे. चला तर इकडे बघा मस्त की बांबुड्याचा पाला आहे. आपण पहिला ह्याचा थर टाकणार आहोत खाली. तर चला सुरुवात करूया आपण आता बनवण्यासाठी. तर हा मस्तपैकी आपण बांबुड्याचा पाला मारला आहे पहिला. त्याच्यानंतर आपण आता शेंगा टाकूया मस्तपैकी. ह्याच्यावरती पहिला आपण थोडा ओवा आणि मीठ टाकूया. थोडा ओवा टाकलाय आणि आता थोडा मीठ टाकूया. मीठ आपल्याकडे कमी नव्हता, जरा पुडी होती त्याच्यामुळे पुडी चालली डायरेक्ट. आता आपण मस्तपैकी शेंगा टाकूया याच्यावरती. आपल्याकडे चार किलो शेंगा आहेत भावांनो, लई शेंगा आहेत आपल्याकडे मित्रांनो, लय म्हणजे खूप काय बोला, खूप शेंगा आहेत आपल्याकडं. तर आपण जरा हा पाला आहे ना बांबुड्याचा साईडने लावतोय चार बाजूला पूर्ण. त्याच्या आतमध्ये आपण मस्तपैकी शेंगा वगैरे टाकणार आहोत एकदम प्रॉपरमध्ये. आपल्याला वाफेवरती करायचं आहे एकदम सनसनीत. तर हा आपला चार बाजूला गेलेला आहे मस्तपैकी शेंगा टाकूया आपण. आता शेंगा आपल्या गेल्यात आतमध्ये. त्याच्यानंतर आपण आता वरती टाकतोय आपला चिकन टाकतोय मस्तपैकी. इकडे चिकन लागला आता. तर ह्याच्यावरती आपण लावू अंडी, मस्तपैकी अंडी लावूया. सहा अंडी आपण टाकले तिथे मस्तपैकी आता. आणि ह्याच्यावरती आपण थोडंसं ओवा सोडूया आता आणि आता मीठ टाकूया.
असं ना, त्याला काय वरून आहे तो मीठ नाही इकडे दाखवा.
हम्म.
आता ह्याच्यावरती आपण परत एकदा भांबुर्डा टाकूया थोडासा नॉर्मली.
शेंगा बसल्या पाहिजे आपण.
याच्यावरती आपण नॉर्मल थर टाकायला आता भांबुर्ड्यात, आणि ह्याच्यावरती आपण परत शेंगा टाकणार आहोत आता.
असती अंडी.
कुठे पोला बस झाल्या, हां बस झाल्या, बऱ्याच झाल्या.
हम्म.
आता आपण परत टाकल्या याच्यावरती शेंगा मस्तपैकी. आणि आता आपला येतोय परत ह्याच्यावरती चिकन, जो लास्ट थर आहे आपला.
हम्म.
चिकन आला ह्याच्यावरती आता परत मस्तपैकी. आता जरा साईडनी कॉर्नर देऊया आपण याला. आता अंडी टाकतोय परत ह्याच्यावरती.
थोड्या शेंगा मारा तुम्ही. एक हात एक हात मार वरनं पातळ
नाही बसणार आता, नाही बसणार. ह्याच्यावरती मस्त की अंडी मारले आता आपण. थोडं परत ओवा आणि हे टाकूया. बस
मार.
आपण मारलं आहे आता परत ह्याच्यावरती. आता बघू आपण शेंगा टाकूया परत. शेंगा खायला मजा येते ना ती काय सांगू तुम्हाला, शेंगांची मजा खरी आहे. भीती वाटते मी खाली दाबतोय, अंडे आहेत फुटली तर आपलं एकदम याच्यामध्ये अंडा ग्रेव्ही होईल. तर मस्तपैकी अशा प्रकारे आपला सेट झाला आहे. हा वरती लास्ट सेट प्रॉपर आपण जरा शेंगा टाकतोय. शेंगांशिवाय मजा नाही मित्रांनो, शेंगांशिवाय मजा नाही. शेंगा एवढ्यात ना शेंगा की शेंगांशिवाय मजा नाही. मस्त एकदम आईला दाबले मस्त की शेंगा
चढ बघ असा पूर्ण केला आम्ही. मग खाली एक नंबर फक्त बघायचा.
या दाबतो आता, दाबतो मस्त की.
चावी ठेव.
अंड्यांची भीती वाटते जरा,
चावी थंडी लागली का सगळी?
परफेक्ट.
लागली म्हणजे लावायला लागली.
भरपूर आहेत ना शेंगा झाल्या आता.
झाल्या मस्त की शेंगा लावल्यात आता ह्याच्यावरती. आता ह्याच्यावरती आपण थोडा भांबोड्याचा पाला टाकणार आहोत. बंद कर व्हिडिओ, स्टॉप कर. मस्तपैकी डबा रेडी झाला आपला एकदम. येतो आता घरी, चला घरी जातो आता.
तुडू का काय?
आता इकडं आपला सेटअप झालेला आहे. इकडे बघा आग लावायला बघा काय काय सगळं ह्याच्यात टाकणार आहोत. म्हणजे इकडे आपल्याकडे काटे आहेत, त्या काट्यांमध्ये करणार, प्लास्टिक नाही चालणार त्याला आपण. मस्तपैकी एकदम इथे प्रॉपर गाडी आहे इथं.
ये ते टाकायला
ते बंद कर जरा.
ये भैया चालू.
इथं आपण थोडा कातल काढ खड्डा काढतोय, म्हणजे ह्याच्यात आतमध्ये आपण हे टाकणार आहोत, डब्बा आपला लावणार आहोत मस्तपैकी. कातल जास्त काही खड्डा नाही पाहिजे आपल्याला. थोडासा आपण पाला टाकतोय खाली मस्तपैकी. हा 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 गार लागते भावांनो. आकडा इकडे स्वेटर कसा झाला इकडे गार गार म्हणजे एकदम गार. का वारा बघायला लागते, गावात भीती लागते. बस पुरे. आता मस्तपैकी आपण थोडं टाकायला इकडे पाला. आता हा केळीचं पान आहे, तर हा पान आपण आहे ना टाकला, आपण थोडंसं टाकू आपण ह्याच्यावरती.
आगे आगे धर.
आणि ह्याला टाकूया पलटी करून डब्याला. मस्त हात ठेव, मी डबा पलटी करताना म्हणजे काय बाहेर नाही पडणार हो.
थांब रे.
हां टाकायला हात ठेव असं हात ठेव. तर मस्तपैकी आपण आता डबा इथं पलटी करतोय, उलटा हात ठेव, तुला जमल नसा पलटी करा.
पकड हे मी धरले.
दाबून ठेवा, दाबून ठेव. एक नंबर. तर आपला डब्बा इथे सेटअप झालेला आहे आता प्रॉपर. आता आपण ह्याला थोडी माती टाकणार आहोत साईडने आणि मस्तपैकी ह्याच्या बाजूने आग लावणार आहोत. बंद करते पाणी. काय जर रातभर जायचे का?
काय तेवढी फुकाटी होईल तेवढं चांगलं आहे.
विशाल होमाला आणलेस का?
आयुष्याला काय करतात?
मस्तपैकी आपण काटे लावतोय बाजूने. ह्याला आपण मिनिमम
चाळीस रुपये.
अर्धा तास तीस मिनिटे चाळीस मिनिटे ठेवणार आहोत, कारण का आपला चिकन आहे जो पूर्ण आता ह्याच्या आतमध्ये वाफेवरती होणार आहे सर्व. ही आई भवानी फाटी तुटतात ह्याच्यात. व्हिडिओ नाही झाले तर इकडे बघा, हे आता होली लावतो आम्ही.
चालू.
<laughs> मस्त की
किती वाजले रे? टाइम टायमिंग बघ ते.
टाकेले आहेत. ह्याच्या आतमध्ये आपला डब्बा आहे. आता आपण मस्त की पेटवूया, बघूया पेटते काय ते.
घातल्याबद्दल पण.
काय करतोय?
वार आहे
येतील वाफेवर जाऊ कुठे गेलं तर मी टाकू काय?
पेटलेच नाही. टाकी काय करायचे?
हा थोडी जाणार आहे तिथे.
होली पेटणार
थोडी
जावाची काय चालू नाही.
खतरनाक अशी पेटलेली आहे.
तर इकडे बघा खतरनाक एकदम पॉवरफुल पेटले, पॉवरफुल होम पेटला होम.
इकडे दाखव रे आम्हाला पण.
इकडे बघा भावांनो, मस्तपैकी ह्याच्यामध्ये आतमध्ये पोपटे आहे आणि आत बाजूने आग जळते. इकडे बघा आपण काढलाय डबा, आता प्रॉपर बांधले नव्हतं त्याच्यामुळे इकडे बघा थोडासा पडलाय खाली, काही टेन्शन नाही.
तेजस ह्या कसा काढशील? थांब तो काढेल.
मस्तपैकी झालं ह्याच्यात.
कशाला दाखवतो?
आता आपण बाहेर काढूया एकदम भारी.
धरे त्याला गरम बघायला लागते.
इकडे बघा आग बघा केवढी केली, अंडी विंडी एकदम पद्धतशीर झालेत.
थांब ते प्रॉपर काढा.
हम्म.
तर इकडे बघा मस्तपैकी आपण डबा लावूया.
बघत
ह्या अर्ध्या इकडे बाहेर आलेत, इकडं अंडी वगैरे आहेत आणि मस्तपैकी आपला चिकन वगैरे एकदम पद्धतशीर शिजला आहे. तुम्हाला दाखवतो आता काढून, थोडंसं काढूया बाहेर.
कॅमेरा
आता थोडासा गरम झाला आहे, बाजूचा पाला काढून टाकते बाहेर, जो आपण एक्स्ट्रा टाकीला म्हणजे करपायला नको म्हणून.
हम्म ये इकडे ये बॉय.
आता आपण ह्याच्यावरती ओततोय, मी केलं मस्तपैकी ह्याच्यावरती आपण टाकतोय.
चिकन वगैरे एक नंबर रे.
तर चिकन आपण बांधलेला हा बघा एकदम पद्धतशीर शिजलाय चिकन.
एक नंबर रावस कडे. कसं करतो रे?
हा बघा शी चिकन बघा एकदम कसा शिजला एकदम. आपण केलीच्या पानामध्ये बांधला होता, शिजलाय ना.
असा मार डब्बा पलटी.
हम्म मार म्हणजे मलाच
शेंगा बघ,
त्यातनं अजून असेल ते शेंगा आई बघ, ते बघ शेंगा दाबाडल्यात. आता तो तसाच ठेव, त्याला कमी येऊ दे.
एक काम कर आता. तर भावांनो इकडे बघा मस्त एकदम चिकन आपला प्रॉपर झालं आहे. इकडे बघा मस्त की शिजलाय पीस एकदम खतरनाक. अंडी सेटअप बघा असा केला आहे. आणि ओवा बिवा तर हे दिसतोय आपल्याला इकडे. ह्याच्यामध्ये सुद्धा चिकन आहे जो आपण बांधला होता ह्याच्यामध्ये तो. इकडे बघा मस्त की हा विशाल दादा, हा लाखन दादा आणि आपला कॅमेरामॅन.
एक नंबर.
इकडे बघा हा तेजस.
एक नंबर मजा आपली गावाला भाऊ, आपला ग्रुप आहे, आम्ही खूप मजा करतो, काय ना काहीतरी करत असतो. मध्ये कोकणात गेलो, बघितले असेल तुम्ही व्हिडिओ, खूप धमाल गेली. आणि आज आपली पोपटी, तर व्हिडिओ पूर्ण बघा.
शेंगा
तर मित्रांनो तुम्ही पण या शेंगा खायला, प चिकन खायला आणि अंडी खायला खूप भारी बनलं आहे. कसं बनलं आहे रे लागला
एक नंबर आहे,
तेच कसं बनलं आहे,
एक नंबर, मस्त मस्त, एक नंबर.
जबरदस्त,
एक नंबर.
आजचा पोपटी एक नंबर झालेली आहे,
हा इकडे विशालच आहे, एक नंबर. शेंगा खाऊन दाखव जरा. खालच्या शेंगांना मीठ लागलाय.
अप्रतिम. हम्म, खालच्या थराला लागला मी
हा बघू शकता तुम्ही चिकन लॉलीपॉप.
हां हां तू बॅटरी मारते जरा. अगं लॉलीपॉप, लॉलीपॉप.
असं नाही रे, असं
<laughs>
नाही,
चला इकडं मस्त चिकन आहे. हा हा एक नंबर झाला आहे भावांनो,
चिकन प्रॉपर झाला रे. हम्म, शिजलाय बघ कसा.
कडक. कमीत कमी आम्ही अर्धा तास लावला, फाटी खूप लागली इथे होती त्या दिवशी <laughs> सर्व तोडलेली झाडं वगैरे ती इथंच ठेवलेली.
आणि म्हणून
तर त्यांची फाटी आपण मस्तपैकी लावली तिला.
हम्म.
आणि आता जो चिकन
हम्म,
जी टेस्ट आली ना पोपटीला, एक नंबर.
तर मित्रांनो, पोपटीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.
एक नंबर आहे.
व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
या तुम्ही पण या खायला.
आतासाठी बाय बाय.